हे सगळं टावर बांधले तेव्हा सरकारला नाही दिसला.
पर्यायी व्यवस्था करा ना तुम्ही सर्व पहिला.
बोला है कि बिल्डिंग टूटेगी तो जगह देंगे या पैसे देंगे.
टूट भी गया तो फिर कहीं ना कहीं तो हमको अरेंजमेंट करना ही पड़ेगा.
सबका साथ, सबका विकास, सबका भला हो तो अच्छी बात है.
प्रियदर्शनीमध्ये रूम खाली आहेत, आम्ही त्याचसाठी भांडतोय.
bridge है इसके लिए धंधा लग रहा है, bridge टूटने के बाद धंधा लगाना भारी पड़ जाएगा.
तर आम्ही ताबडतोब 10 दिवसामध्ये खाली करून देऊ त्यांना.
आम्ही इथे खाली करून जाणार नाही, आम्ही आंदोलन करणार.
इधर हमारे एरिया के हिसाब से हमको या तो जगह मिलनी चाहिए या फिर पैसे.
अपना धंधा भी मतलब डाउन हो जाएगा, धंधा ही नहीं रहेगा, टूटेगा तो फिर प्रॉब्लम है ना.
मुंबईत उभा असलेला प्रत्येक पूल हा फक्त वाहतुकीचा मार्ग नसतो, तर इथले जे रहिवासी आहेत त्या रहिवाशींचा आयुष्यातला तो एक अविभाज्य भाग सुद्धा असतो आणि प्रभादेवीचा हा पूल हा त्याला अपवाद ठरता येणार नाही. आज आपण प्रभादेवीच्या ब्रिजवरतीच उभे आहोत. आपण पाहतोय अजूनही वाहनांची वर्दळ आणि प्रवाशांची वर्दळ आपल्याला पाहायला मिळते. 125 वर्ष जुना असलेला हा ऐतिहासिक पूल आहे आणि या पुलाचा दुहेरी पूल बनवण्याचं काम येत्या काही दिवसांत सुरू होणार आहे आणि त्यासाठी या प्रस्तावित पुलासाठी इथे असलेल्या लक्ष्मी निवास आणि हाजी नुरानी या दोन चाळींना पाडावं लागणार आहे. आणि MMRDAने या रहिवाशांना रेडी रेकनर दराने मोबदला देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण हे जे आश्वासन आहे ते फक्त ते कागदोपत्री नसल्याचं आणि फक्त तोंडी आश्वासन असल्याचं यांच्याकडून म्हटलं जात आहे. त्यामुळे या पूल पाडणीकरणानंतर किंवा या ज्या समस्यासुद्धा समोर उभ्या राहिल्या आहेत, फक्त इथल्या रहिवाशांनाच नाही तर इथले जे स्थानिक व्यापारी आहेत त्यांच्या समोरसुद्धा काही समस्या आहेत. या पुलासाठी त्यांना जे इथले रहिवासी आहेत लक्ष्मी निवासचे आणि या दोन इमारतींचे जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांना दुसऱ्या ठिकाणी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याबाबत अजूनही सरकारकडून मान्यता दिलेली नाही आहे. 10 सप्टेंबरला हा पूल वाहतुकीसाठी बंद राहणार होता, परंतु या रहिवाशांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे ही तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. तुर्तास ही तारीख पुढे ढकलण्यात आली असली तरी काही दिवसांनी हा पूल बंद होणार हे निश्चित आहे. तोपर्यंत हा पूल या ज्या रहिवाशांच्या मागण्या पूर्ण होतात की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता आपण इथल्या स्थानिक रहिवाशांशी आणि इथले जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांशी जाणून घेणार आहोत त्यांच्या समस्या आणि त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत.
मला येऊन 40 वर्ष झाले, त्याच्या अगोदर हे प्रॉब्लेम चालू आहे. तर हे सगळं टावर बांधले तेव्हा सरकारला नाही दिसला की ह्यांच्यासाठी काहीतरी बांधायला पाहिजे ना. आता ते सगळं उडी मारते आम्हाला गाय आहे गाय आहे, तर तोंडार नाही ना, आम्हाला काय ते जबाब बी देत नाही कोणतरी. तो आमचा बी तो प्रॉब्लेम आहे ना. बोलते इकडे देणार तिकडे देणार, जागा दाखवत नाही ना, काही नाही. आता ते लोक करणार असेल काही बी, आम्हाला ते सगळं देणार काही बी असे नाही सांगते, पण थोडं थोडं दिवस तरी काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम येऊनच जाते. आता सर जास्त करून सिनियर सिटीजन आहे बिल्डिंगमध्ये, ते सगळे कुठे लोकांना कशी ताप घेणार, ते स्वतःचा बघणार की हे बघणार सगळं. आता ते काही रिझल्ट येत नाही. आज केव्हा तरी ते म्हाडावाला येऊन जाते, केव्हा ते MMRDवाला येऊन जाते. आता हे सगळे लागून गेले, बरोबर बरोबर, ठीक, आमची सेफ्टीसाठी लावला, त्याचा बी प्रश्न नाही आहे मला काय. पण काहीतरी किती वर्षापासून चालू आहे आणि आता तो ते 1-2 महिना झाला की परत काहीतरी आणते, 1-2 महिने झाला की परत काहीतरी प्रॉब्लेम येते. त्याचा काहीतरी रिझल्ट लवकर यायला पाहिजे ना. पण काहीतरी बरोबर, हे bridge बांधणार त्याच्यामध्ये आम्हाला प्रॉब्लेम नाही. ते महाराष्ट्राचा इम्प्रुव्हमेंट पाहिजेच आम्हाला बी, पण त्याचा आमचा बी काय तर रिझल्ट आणा ना तुम्ही पण.
फरक पडणारच आहे. आम्ही त्यांना सपोर्ट देणारच आहे ना. आम्ही ते हे लोकांचं आंदोलन चालू होणार आहे ना. आता ह्या मग तोडायला ते देणार नाही. पहिले ह्या लोकांचा बंदोबस्त केला पाहिजे राहण्याचा. त्यांचा अजून बंदोबस्त केलेला नाही दोन बिल्डिंगचा. त्याला मग आता आम्हाला पण आंदोलन करावं लागेल त्यांच्याबरोबर. आता ते 19 बिल्डिंग आहेत आमचे सर्व सर्व टोटल. ते 19 बिल्डिंग आणि वर दुसरे कुठच्या बिल्डिंग आहेत ते पण सपोर्ट देणार आहे त्यांना आंदोलनानं. तिकडची लक्ष्मी निवास म्हणून बोलतात आहे आणि आजी नुरानी म्हणून असं दोन बिल्डिंगचं नाव सांगितले. तर त्या लोकांना काय नंतर काय सांगितलं काय माहिती नाही, मिळणार की नाही ते जागाचे. आमच्या लोकांचा सर्वांचा सपोर्ट आहे त्या लोकांना. आंदोलन करणार ना, म्हणजे आमच्या एरियातले सर्व बहुतेक सर्व नागरिक त्यांना हां, पर्याय द्या, पर्याय द्या, ते पर्याय द्या.
पर्यायी रस्ता नको, पर्यायी वाट नको.
हां, पर्यायी जागेचं पण अजून हे नाही केलेलं आहे. ते bridge अजून बांधलेलं नाही परळचं. आम्हाला परळला जायला जायला मच्छी मार्केट किंवा KEM hospital वगैरे, ते इकडनं तर bridge तर पाहिजे. रेल्वेचा bridge आहे, रेल्वेवाले तर देणार नाही. त्यातलं आता ते एक bridge त्याचं बांधकाम चालू आहे. ते आता ते कधी होतील ते काय सांगू शकत नाही. अर्धा झालेलं आहे त्यांचं बांधकाम, म्हणजे ते जिना वरचा छपरा फक्त टाकायचा आहे. अर्धा बांधकाम झालेलं आहे. आता ते कधी यांच्या अगोदर केलं तर ठीक आहे. मग ते bridge चा म्हणजे आम्हाला पलीकडे जायला गाडीने जायचं असेल ते करी रोड लोअर परेलवरनं जावं लागेल आम्हाला. केमला वगैरे जायचं असेल म्हणजे ते लांबचाच पडला ना. पर्यायी व्यवस्था करा ना तुम्ही सर्व पहिला, मग त्याच्यानंतर आम्ही हे करू ना.
बोला है कि बिल्डिंग टूटेगी तो जगह देंगे या पैसे देंगे, दोनों में से एक देंगे। नहीं, जगह देनी चाहिए तो इसी एरिया में देनी चाहिए, वरना इस एरिया के हिसाब से जो भी है, जो भी मतलब इसकी कीमत है, वो अच्छी कीमत मिलनी चाहिए। बस यही चाहते हैं हम।
देखो, अभी ये जो bridge टूटेगा तो बिजनेस में भी काफ़ी सारा असर पड़ेगा. अभी हम लोग को रेंट पे कहाँ से जगह ढूंढेंगे, वो अभी हमको एक सोचना चाहिए भाई कि अभी क्या कर सकते हैं अभी हम लोग. अभी देखो, वो तो अभी हम लोग नहीं बता सकते. अगर टूट भी गया तो फिर कहीं ना कहीं तो हमको अरेंजमेंट करना ही पड़ेगा.
कुछ ना कुछ रास्ता निकालना ही पड़ेगा ना उसका.
कुछ ना कुछ तो रास्ता इसका निकालना ही पड़ेगा.
अच्छा, क्या होता है, डेवलपमेंट कुछ होता है तो किसी न किसी चीज़ के ऊपर रख के ही होता है.
देखो अभी
आज अभी टेम्पररी जो भी इश्यू होने वाला है, आज ट्रैफिक का इश्यू सोल्व करने के लिए, इसके लिए बरसों जुना bridge है, इतना इसी भी नहीं है कि भाई अच्छा लोग रहते हैं उनको दिक्कत होने वाली है, कहीं और जाना पड़ेगा, कहीं और रास्ता ढूंढना पड़ेगा बिजनेस के लिए, काम के सिलसिले में, तो वो रहने वाला है वो चीज़.
लेकिन हमको ओनर ने अभी
तो थोड़ी बहुत दिक्कत होने वाली, पर सबका साथ सबका विकास सबका भला हो तो अच्छी बात है। हम तो सबका अच्छा ही सोचेंगे, तकलीफ हमको भी होगी, ये अड़ोस पड़ोसी सबको होगी।
पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला ना उद्याचं जे पूल बंद करणार आहे ह्याचा आम्हाला काही नोटीस आलेला नाही आहे आणि आम्हाला माहिती पण नाही. हे फक्त पेपरमध्ये आम्ही वाचलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे CM साहेबांनी स्वतः सांगितलं आहे की इथे ते क्लस्टर रिडेव्हलपमेंट करून देणार आहे आम्हाला आणि आम्हाला फक्त ते तोंडी आश्वासन दिलं, अजून लिखित काय दिलेलं नाही. आमची मुलं बाळं वगैरे सगळं इकडे जवळपासच शाळेत आहे, सगळ्यांचा व्यवसाय वगैरे आहे, हे सगळं सोडून आम्ही लांब कुठे जाणार? आणि प्रियादर्शिनीमध्ये रूम खाली आहेत, आम्ही त्याचसाठी भांडतोय. प्रियादर्शिनीमध्ये रूम खाली आहे तर आम्हाला तिकडे का शिफ्टिंग देत नाही? आम्हाला ते काय सांगतच नाही बरोबर काय करायचं काय नाही करायचं. जोपर्यंत आमचा रहिवाशांचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही bridge ला हात लावायला देणार नाही आणि असं जर झालं तर आम्ही परत आंदोलन करू.
अभी bridge टूटने के बाद हम लोग का बहुत कंडीशन ख़राब होएगा, धंधा लगाने को मिलेगा ही नहीं, किधर और ही जाना पड़ेगा. अभी क्या कर सकते हैं? bridge है इसके लिए धंधा लग रहा है, bridge टूटने के बाद धंधा लगाना भारी पड़ जाएगा, हमारा घर चलना भारी पड़ जाएगा सर. इसमें अभी कोई रीजन हमको कुछ समझ में नहीं आ रहा, हम लोग क्या करें गरीब आदमी. असं काहीच सांगितलं नाही धंद्याबद्दल. आणि बघायला गेलं तर आम्हाला जास्त करून इकडचा धंद्याचा सपोर्ट आहे आणि दुसऱ्या ठिकाणात आम्हाला काही पर्याय नाही आहे. सध्या बघायला गेलं तर इकडंच आमचा धंदा पाणी चालतो सध्या. सालचे 12 महिने आम्ही सीजन वाईज धंदा करतो, थोडंफार काय असतं इकडंच आम्ही करतो.
आता थोड्या दिवसापूर्वी आम्हाला एक न्यूज आम्हाला हातामध्ये आली आहे की elphinstone bridge 10 सप्टेंबरपासून बंद होणार आहे. पण मला असं वाटतं की अजूनही इकडच्या चाळीच्या रहिवाशांचा काही पुनर्वसनाचा विषय झालेला नाही आहे. त्यामुळे आम्ही सर्व रहिवासी या सर्व bridge बंद करण्याच्या विरोधात आहोत. तर चाळीचा पुनर्विकास पूर्ण पहिला करावा, त्यानंतर आम्ही bridge तोडायला परवानगी देऊ. आमच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला इथेच आमच्या 1 किलोमीटर परिसरामध्ये, म्हणजे prabhadevi परिसरातच आम्हाला आमच्या जी जागा आहे ती जागा आम्हाला उपलब्ध करून द्या. ती जागा जर उपलब्ध झाली तर आम्ही तिकडे 10 दिवसामध्ये त्यांना रूम खाली करून देऊ आमच्या. तर आम्हाला कायमस्वरूपी 10 दिवसामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत, 450-500 एरिया काय असेल तो आम्हाला देण्यात आला संपूर्ण, म्हणजे जेवढे आमचे 23, 24, 26, 27 टेनंट्स आहेत, तेवढ्या 27 टेनंट्सला जर त्यांनी आम्हाला इथेच जागा दिली तर आम्ही ताबडतोब 10 दिवसामध्ये खाली करून देऊ त्यांना, कायमस्वरूपी जागा दिली तर. आणि त्या जागा अजूनही ते लोक आम्हाला फसवत आहेत. अजूनही लेखी स्वरूपात कोणताही आम्हाला लिहून दिलेलं नाही की बाबा आम्ही तुम्हाला देणार आहे, इथे देणार आहे किंवा तिथे देणार आहे, अजूनही कुठलाच दिलं नाही.
आणि दुसरं म्हणजे सीएम साहेबांनी ऑर्डर दिलेला आहे ना, ते पण ते पाळत नाही. म्हणजे काय, सीएम साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं, वर्बली सांगितलेलं, पण लिखित काय दिलं नव्हतं. पण आता आम्ही काय करणार, आम्ही bridge तर बंद व्हायला देणार नाही. मग आम्हाला काय करावं लागेल, मनसे, शिंदेगट, जे जे पण पक्ष आहेत त्यांना घेऊन आम्ही आंदोलन करणारच, कारण आमचा आमचा हक्क आहे.
पुढे
आम्हाला जे आम्हाला पुनर्वसन पाहिजे इकडे. आणि प्रियदर्शनी खालीच आहे बिल्डिंग, 32 रूम खाली आहे, तिकडे पण आम्ही ते लोक आम्हाला देत नाही की हॉस्पिटल्स वगैरे जवळ आहे, मुलाबाळांची शाळा आहे. आता मध्येच तुम्ही बोलणार आम्हाला कुठे लांब जायला, तर असं होणार नाही ना.
आणि आम्हाला आता कुर्लामध्ये जायला सांगतात. कुर्ल्याला कसं काय आम्हाला शक्य आहे? आमचे हे लहान मुलं आहेत, त्या लहान मुलांची शाळा आहे, सिनियर सिटीजन्स आहेत आमचे, त्यांना पण इकडे शक्य आहे ना.
हॉस्पिटल्स आहेत, सिनियर सिटीजन्स आहेत.
केम हॉस्पिटल आहे, वाडी हॉस्पिटल आहे, टाटा हॉस्पिटल आहे, तर तिकडे आम्हाला शक्य आहे, तिकडे आम्ही नेऊ शकतो. कुर्ल्यावरून आम्हाला अपडाऊन करायला जमणार नाही.
आणि राजसाहेबांनी आम्हाला बोललेच, आम्ही जेव्हा गेलेलो तेव्हा ते बोलले आहे, जे कोण तुमची बिल्डिंगला हात लावायला येतात ना त्यांना बोलायचं माझ्याकडे पहिला येऊन बोलून जावा.
तर
आणि आम्ही मग सगळे पक्ष हे करून आंदोलन करणार.
की आम्हाला इथे प्रियदर्शनीमध्ये द्या, आम्ही तिथे जातो. 10 दिवसात आम्ही जातो खाली करून. तुम्ही bridge बांधा, काही करा, आम्हाला काही घेणं देणं नाही. हा प्रोजेक्ट आताचा नाही आहे, हा पहिल्यापासून त्यांना माहिती आहे इथे bridge होणार आहे, तर आमचं काहीतरी त्या लोकांनी बंदोबस्त करायला पाहिजे होता. आता माझी चौथी पिढी आहे, मी कधीपासून ऐकते की इथे bridge होणार आहे, होणार आहे, होणार आहे. मग जेव्हा त्यांना माहिती की होणार आहे ही वस्तू, तर आमचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे होता. आता आमचा काहीच नाही, आम्हाला तळात मळत ठेवलेलं आहे. तर आता काय करायचं आम्ही? आम्ही इथे खाली करून जाणार नाही, आम्ही आंदोलन करणार. नाही तर आम्हाला प्रियदर्शनीमध्ये द्या, या तर इथे कुठेतरी घेऊन द्या, नाही तर आम्हाला अशी रक्कम द्या की आम्ही इथे कुठे घेऊ शकतो. बस हीच आमची मागणी आहे.
जोपर्यंत आम्हाला पर्यायी रस्ता देत नाही ना तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही आणि काही करणार पण नाही, देणार पण नाही. आम्ही त्यांच्या बिल्डिंगच्या साथीला आहोत, पण आम्ही आमच्या या रस्त्यासाठी तर आम्ही थांबणारच. आता हे केमला जाणार रस्ता तो किती कसं जाणार आम्ही?
इधर हमारे एरिया के हिसाब से हमको या तो जगह मिलनी चाहिए या फिर पैसे। हम तो चाहते हैं कि ये नहीं चाहिए, लेकिन क्या करिए, रोड कटिंग में जा रही है, इसलिए हमको इधर इसी एरिया में हमको अच्छी जगह मिलनी चाहिए।
है, बहुत नुकसान होगा मैडम। अभी क्या धंधे पे असर पड़ेगा, हम लोग किधर भी ये सब टूटेगा तो फिर दिक्कत होगी हम लोग को, प्रॉब्लम होगी। अपना धंधा भी मतलब डाउन हो जाएगा, धंधा ही नहीं रहेगा, टूटेगा तो फिर प्रॉब्लम है ना।
फरक आता सांगता येत नाही. इथून जर रूट चेंज केला तर पब्लिकचा जाण्याचा मार्ग चेंज होईल आणि त्यावरून समजेल आता काय पुढे काय होईल ते. आणि लोकांना बहुतेक खूपच त्रास होणार आहे. आणि तेच, आणि एक मार्ग असा काढला पाहिजे जेणेकरून लोकांची व्यवस्थित एक जायला भेटेल असं. दोन्ही साईड चेंज हे होणार आहे बंद, आणि मधोमध जे काम चालू करणार आहेत ती लोकं.
तर मंडळी, या bridge चं जे पुनर्विकास आहे त्या पुनर्विकासामागे जरी वाहतूक नियंत्रण हा एक सरकारचा उद्देश जरी असला तरी पण इथल्या प्रवाशांना, इथल्या रहिवाशांना त्रास होऊ नये, त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात आणि कोणताही घटक दुर्लक्षित राहू नये हे एक मुख्य उद्दिष्ट देखील असणार आहे. ही मुख्य आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. येत्या काही दिवसांमध्ये या त्यांच्या मागण्या पूर्ण होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसोबत मी संचारी आकेरकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.